धुळे शहराला गेल्या काही दिवसांपासून नियमितपणे पाणी पुरवठा होत नसल्याने भर उन्हाळ्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे धुळे शहराच्या विविध भागात आठ ते नऊ दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे दरम्यान सध्याच्या वाढत्या तापमानामुळे नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे तसेच दुसरीकडे आठ ते नऊ दिवसात होणारा पाणीपुरवठा देखील शुद्ध होत नसून गढूळ पाणी येत असल्याने आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर झाला आहे या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनाने नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करावा तसेच शुद्ध पाणी करावा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या धुळे मनपा उपायुक्त संगीता डहाळे यांची भेट घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाने ही मागणी केली यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका यांची भेट घेतली या ठिकाणी धुळे शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे ती त्यांच्या निदर्शनात आणून दिली की आठ दहा दहा दिवस या धुळे शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही ज्या ठिकाणी पाणी मिळत आहे ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेला पाणी पुरवठा होतोय मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनच दहा पाणी पुरवठा झाला गली नंबर पाच मध्ये पाणी टँकर मध्ये पाणी घेताना पाणी भरताना आठवीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी धुळे महानगरपालिका नियोजन करताय याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनांना आम्ही विनंती केली की दररोज पाणी पुरवठा या ठिकाणी करावं स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं आणि ज्या भागातले वालमण आहेत किंवा त्या भागातले इंजिनियर आहेत यांची यादी प्रकाशित करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की धुळे शहरातील नागरिकांना भाजपाने फसवण्याचं काम केलेलं आहे त्यांनी म्हटलं की आम्ही एक दिवसाआड पाणी पुरवठा करतोय दररोज पाणी पुरवठा होतोय पण आज प्रशासकाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मान्य केलं की के आम्ही एक दिवसाआड सुद्धा पाणीपुरवठा करू शकत नाही आमची कॅपॅसिटी नाही आमच्याकडे साठा नाही आणि मॅन पॉवर नाही अशा पद्धतीने खूप या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलंय याच्यावरून आपल्या लक्षात येईल की भाजपने धुळेकर जनतेला कशा पद्धतीने फसवलेल्या आहे